रामकृष्ण हरी मित्रमैत्रिणींनो, तर आज मी चालले आहे माझ्या गावी. जाताना आम्ही माळशेज घाटातून जाणार आहोत. प्रत्येक वेळेस खंडाळा घाटातून जातो, पण ह्या वेळेस खंडाळा घाटात अपघात झाला असल्यामुळे आम्ही माळशेजचा मार्ग निवडला आहे. Sahyadri च्या कुशीत वसलेला, धुक्याची चादर पांघरलेला आणि शेकडो धबधब्यांनी नटलेला एक अद्भुत मार्ग म्हणजे माळशेज घाट. हिवाळा संपत आला आहे आणि उन्हाळ्याची चाहूल लागली आहे, त्यामुळे धुक्याची चादर आणि धबधबा यांना आज मी मिस करणार आहे. परंतु तिथलं जे सौंदर्य आहे माळशेज घाटातलं, ते खूपच छान आहे आणि तिथून आपल्याला पुढे जावंसंच वाटत नाही. माळशेज घाट हा ठाणे जिल्ह्याला पुणे जिल्ह्याशी जोडणारा एक मुख्य दुवा आहे. हा घाट कल्याण अहिल्यानगर मार्गावर आहे, NH 61. साधारणपणे 700 ते 800 मीटर उंचीवर असलेला हा घाट पश्चिम घाटातील सर्वात सुंदर घाटांपैकी एक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पावन झालेला हा घाट आहे. इथे एक खिंड आहे जिथे लिहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे पावन चरण स्पर्श इथे झालेले आहेत. माळशेज घाटाचा वापर मराठा साम्राज्यात म्हणजेच महाराजांच्या राज्यात गुप्त हालचालींसाठी आणि घाट माथ्यावरून कोकणात उतरण्यासाठी केला जात असे. महाराजांनी या भागातील गड किल्ल्यांची म्हणजे Harishchandra gad, जीवधन यांची उभारणी केली, डागडुजी केली आणि व्यापारी मार्गावर आपले नियंत्रण ठेवले होते. माळशेजच्या अगदी शेजारीच असलेला naneghat हा सुद्धा एक प्राचीन व्यापार मार्ग आहे. तिथे आजही सातवाहन काळातील शिलालेख पाहायला मिळतात. महाराजांच्या काळात त्यांनी या घाटांचे संरक्षण करणे स्वराज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मानले होते. इथले आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे पिंपळगाव जोगा धरण. घाटाच्या पायथ्याशी असलेले हे विशाल धरण फ्लेमिंगो पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे. हिवाळ्यात येथे युरोप आणि सायबेरियामधून मोठ्या प्रमाणात फ्लेमिंगो पक्षी येतात. दुसरं इथलं आकर्षण म्हणजे Harishchandra gad. ट्रेकर्सचा स्वर्ग मानला जाणारा हा किल्ला आणि तेथील कोकणकडा माळशेजपासून खूपच जवळ आहे. प्रशासनाने जागोजागी पर्यटकांच्या व्यवस्थेसाठी, गाडी पार्किंगसाठी किंवा तिथला निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी व्यवस्थित अशी सोय करून ठेवलेली आहे. हे काय रस्त्यावर अशा दगडी का ठेवल्यात? अरे हो, लाल परी रस्त्यात बंद पडली आहे.
इथं पण एक बंद पडली.
बरं तरी घाटामध्ये जास्त ट्रॅफिक नाही आहे इथून. म्हणजे मला तरी असं वाटतंय की लोक हा मार्ग खूप कमी निवडतात, खंडाळा मार्गे लोक जास्त जातात, त्यामुळेच इथे वाहनांची गर्दी नाही आहे. आणि आता इथे पुढे मी काय पाहिलं, इथे एक ट्रकसुद्धा पलटी झालेला आहे, ॲक्सिडेंट झालेला आहे इथे. घाटामध्ये जागोजागी सावधान रहा, दरी आहे, अपघातग्रस्त असं क्षेत्र आहे, असं सर्व काही लिहिलेलं असतं. तरीसुद्धा काही लोक स्पीडमध्ये गाडी चालवतात, हलगर्जीपणा करतात, काही लोकांकडून चुकून होतं. मग असे अपघात घाटामध्ये नेहमी होतच असतात. प्रशासनाने पर्यटकांच्या सोयीसाठी इथे असे थांबे बनवलेले आहेत. म्हणजे इथे लोक आपल्या गाड्या पार्किंग करून खाली जाऊन निसर्गाचा चांगला असा आपला आस्वाद घेऊ शकतात. घाटामध्ये जागोजागी असं लिहिलेलं आहे, सावधान, दरड कोसळते, घाटात थांबू नका. त्यामुळे आम्ही जास्त कुठे थांबलो नाही, कारण माळशेज घाटामध्ये दरड कोसळण्याचे जे प्रसंग आहेत ते नेहमीच होत असतात. मी लहानपणापासून हे ऐकत आले आहे. पावसाळ्यामध्ये दरड कोसळण्याचे प्रमाण भरपूर असतं, कारण इथला जो खडक आहे तो बेसाल्ट खडक आहे. तर इथे आता हा जो टर्न आहे तिथे लिहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने पावन झालेली खिंड इथे आहे. तर इथे थांबायला जागा नव्हती, कारण खूपच अरुंद रस्ता होता आणि लहान मुलंसुद्धा होती, त्यामुळे आम्ही इथे थांबलो नाही. पुढे मंदिर आहे, गणपती बाप्पा, शिव मंदिर, शनी मंदिर, तिथे जाऊन आम्ही थांबलो. परंतु पाठी यायला जो खिंड आहे जिथे महाराज आले होते ते पाहायला काही मला मिळाला नाही.
तर बरेच पर्यटक इथे थांबले होते मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. इथे तुम्ही पाहू शकता डोंगर माथा कसा आहे, सर्व खडकांना भेगा पडलेल्या आहेत. उन्हाळ्यामध्ये वगैरे ह्याची जास्त काही भीती नसते, परंतु पावसाळ्यामध्ये दरड कोसळण्याची खूप भीती असते. त्यामुळे पावसाळ्यामध्ये ऑलमोस्ट इथे लोक कमी प्रवास करतात. ज्याला खूप अर्जंट आहे तेच लोक ह्या भागातून प्रवास करतात. एका बाजूला Sahyadri च्या उंचच उंच रांगा आणि दुसऱ्या बाजूला ही खोल दरी. किती खोल दरी आहे, परंतु हेच जे निसर्ग सौंदर्य आहे ते बघण्यासाठी आपण तरसलेलो असतो, नाही का? काय?
मोठ्या गाडीवर.
बसला, मला बसव ना, बसव ना.
हा, फोटो काढतो बस, नाही पडणार.
घेतली का तू? इकडे बघ,
पहिला कोणाचा खबर माझा, पहिला माझा बघणार ना.
इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघायचं. हट, मी नाही आता काढणार.
पहिला ये इथं. ठीक आहे. आपल्या लोकांची
फ्रेंड्स, नक्की विजिट करा, खूप छान हा घाट आहे, फक्त येताना काळजी घ्या. चल.
काय काय घ्यायचं एकदाच घे. ए शिव, इकडे पकड असं. शिव, असं पकड. पकड.
दरड कोसळू नये म्हणून अशा प्रकारे प्रशासनाने जाळ्या लावून ठेवलेल्या आहेत.
इथे डोंगराच्या आतमध्ये ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे. हे सर्वात प्रथम जुनं मंदिर आहे, त्यानंतर बाजूला नवीन मंदिर बांधलं आहे. माळशेज घाटातील बहुतांश खडक हा बेसाल्ट प्रकारचा आहे. हा ज्वालामुखीच्या लाव्हारसापासून तयार झालेला दख्खनच्या पठाराचा भाग आहे. या खडकाचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये अनेक स्तर असतात, म्हणजे लेयर्स, आणि काही स्तर कडक असतात तर काही मऊ किंवा ठिसूळ असतात. ऊन पावसामुळे या खडकांना उभ्या किंवा आडव्या भेगा पडतात, जे या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. पावसाळ्यात खडकांच्या भेगांमध्ये पाणी शिरते, यामुळे खडकातील माती निसरडी होते आणि खडकावरचा दाब वाढतो, हायड्रोस्टॅटिक प्रेशर. परिणामी मोठा दगड किंवा कडा जो असतो तो मूळ डोंगरापासून वेगळा होऊन खाली येतो. यामुळेच इथे दरड कोसळण्याचे प्रमाण जास्त आहे. खावा खावा, मजा करा. इथे मंदिराजवळ बरीच माकडं होती. येणारे जाणारे प्रवासी त्यांना खायला घालत होते. मंदिरात दर्शन घेऊन मग आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. खंडाळा घाटासारखे अनेक बोगदे इथे नाही, इथे एकच हा छोटासा बोगदा लागला. म्हणजे जो बोगद्याचा टनेलचा जो फील असतो तो काही इथे आला नाही.
हे चाफ्याचं झाड. चाफा आलाय. ही कमान बघ कशाची आहे.